मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी राणी आहे ती राणी एका बाईचा लूक घेते आणि कामवाली बाई लूक घेऊन ती आता इंद्रासांच्या घरात येते आणि घरात आल्यावरती आता ती इंद्राच्या रूममध्ये जाते आणि इंद्राला तिला सांगायचं असतं की इंद्रजीत सर, आता खूप मोठा आपल्यालाच प्लॅन करावा लागणार आहे, कारण की काकर आता आपल्याला तसं सांगू शकत नाही आहे, आपण म्हातारा आणि म्हातारी म्हणून तिथे जाऊयात असं इंद्र आणि ते बोलत असतात. इंद्र राणी ए राणी इंद्राच्या रूममध्ये असते आणि ते एकमेकासोबत बोलत असतात. तेवढ्या तिथे मालती येते आणि म्हणते की इंद्रा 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 कुठं आहेस तू असं म्हणत असते. तेवढ्यात आता लगेच इंद्र म्हणतो की काय झालं आई? तर राणी तर पूर्ण घाबरून जाते. ती म्हणते की बापरे, आता काय करायचं इंग्रजीत सर आपण, इथं तर आई आल्या आहेत मा मॅडम, आता काय करायचं? ते खूप घाबरून जातात. तर आता इकडं इंद्र आणि राणी तिथून आवरतात आणि गपचूप तिथून दुसरा लोक घेतात आणि ते जायला निघतात. तर एका गाडीत ते बसतात आणि जायला निघालेले असतात. तर ते आता एका ठिकाणी येतात आणि तिथून गाडीतून खाली उतरतात आणि इंद्र हा म्हाताऱ्या माणसाच्या लुकमध्ये असतो आणि राणी ही एका म्हाताऱ्या बाईच्या, आणि ते म्हणतात की कशी शोभून दिसते मग आपली जोडी असं एकमेकाला म्हणतात आणि म्हणतात की काय इंग्रजीत सर, आता कसा सापडन तो माणूस, बघा आपण त्याला सापडूच असं म्हणते आणि म्हणते की आता तो काकर आहे ना आपल्याला तो शोधावंच लागणार इंग्रजीत सर, तो कुठं गेला आहे ना काय माहिती. तर आता इंद्र म्हणतो की तू काळजी करू नको राणी, आपण सोबत जाऊयात. आणि ते गाडीच्या पुढे जाऊन उभा असतात दोघी पण आणि नंतर ते गाडीत येऊन बसतात आणि म्हणतात की चला आता इंग्रजी सर आपल्याला तिकडे जायला हवं आणि त्या काकरचा शोध घ्यायला हवा. तर इकडं मालतीन त्या खूप टेन्शनमध्ये येतात. मालती म्हणते की इंद्र कुठं गेला असेल, एवढा वेळ तर तो कुठं जात नाही आहे, कुठं गेला असेल ना काय माहिती, त्यांनी का मला सांगितलं पण नाही, असं अचानक कसा जाऊ शकतो आणि विक्रांतला पण सोबत घेऊन नाही गेला, हा नक्कीच कुठं गेलाय ना काय माहिती. ती म्हणते की तिच्याकडे तर राणीकडे तर नसं गेला ना, तर आता राणीकडे नाही संग गेला तो, तिच्याकडे कशाला जाईल तो असं म्हणत असते. तर आता बघूया पुढील भागामध्ये आता नेमकं काय घडतं हे बघायला लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.